नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. राशीचक्रामध्ये एकूण बारा राशी आहेत आणि आज आपण या व्हिडिओमध्ये सगळ्यात शेवटच्या राशीबद्दल म्हणजेच मीन राशीबद्दल बोलणार आहोत. तर मीन राशीच्या व्यक्ती नेमक्या कशा असतात, त्यांच्या स्वभावाची वैशिष्ट्य काय असतात, या व्यक्तींनी कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, तर सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये तुमची रास कोणती आहे हे लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, बारा राशींच्या राशीचक्रातली सगळ्यात शेवटची म्हणजे बारावी रास कोणती असेल तर ती म्हणजे मीन रास. मीन या शब्दाचा अर्थ होतो मत्स्य किंवा मासा, म्हणून या राशीचं चिन्ह आपल्याला मासा बघायला मिळतं. या राशीचे स्वामी आहेत बृहस्पती म्हणजेच काय गुरु. या राशीची अक्षरं कोणती आहेत तर द, थ, झ, त्र आणि च. तर तुमच्याही जन्मनावाचं अक्षर यापैकी असेल तर तुमची रास मीन आहे. आपलं चालू नाव जे आहे, जे आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरतो, तर त्यावरून आपली रास बघायची नसते. आपली म्हणजे आपला जन्म झाल्यानंतर आपली जी काही कुंडली निघते आणि त्या कुंडलीमध्ये आपलं जे जन्मनाव निघतं त्यातलं जे पहिलं अक्षर असतं त्यावरून आपल्याला आपली रास पाहायची असते. आता आपण मीन राशीबद्दल सविस्तर बोलूया. संवेदनशील, चिंतनशील, आत्मकेंद्रित, शांत, विद्या विनयेन शोभते हा सुविचार मीन राशीच्या व्यक्तींना लागू होतो. खूप जास्त विचार करून स्वतःच्याच विचारांच्या चक्रव्यूहामध्ये अडकून द्विधा मनस्थिती करून घेणारे, त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये भित्र्या स्वभावाचे जातक मीन लग्नाचे असतात. तुमचा स्वभावसुद्धा या वैशिष्ट्यांशी मिळता जुळता आहे का हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जीवनामध्ये नवीन काहीतरी करण्यासाठीची प्रेरणा या जातकांना यांच्या आईवडिलांकडून किंवा घरच्या मोठ्या व्यक्तींकडून प्राप्त होते. आईवडील या व्यक्तींचे प्रेरणास्थान असतात. घरातील संस्कृती, प्रथा हे जातक फार उत्तम पद्धतीने सांभाळतात. त्याचबरोबर मीन राशीचे जातक जीवनामध्ये नवीन आणि काही क्रिएटिव्ह करण्याकडे जास्त भर देतात. आपला पराक्रम हे न बोलता काम करून सिद्ध करतात. कोणतेही काम कलात्मक पद्धतीने करण्याची क्षमता मीन राशीच्या जातकांमध्ये असते. यांना यांच्या कामामध्ये कुणाचीही लुडबुड नको असते. उत्तम शिक्षक या लग्नाचे जातक असतात. यानंतर सांगायचं झालं तर घरामध्ये एकमेकांशी असलेला संवाद म्हणजे यांचं आंतरिक सुख आहे. हे घरात कुणाशीही न बोलता राहू शकत नाही. घरात यांना खूप खेळीमेळीचे वातावरण लागते. मीन राशीचे जातक जितके यांच्या कामाच्या ठिकाणी शांत असतात तितकेच घरात हे बोलके होतात. शेजारी पाजारी असतील, भावंड असतील यांच्याशी सुद्धा मीन राशीच्या जातकांचे अगदी चांगले संबंध असतात. तुम्हीही मीन राशीचे जातक आहात ना, तर तुमचा स्वभाव याच्याशी मिळता जुळता आहे का कमेंट्समध्ये नक्की सांगा.
नातेसंबंध असतील, प्रेमभावना असतील, संतती यांच्याबाबत खूप हळवे असतात मीन राशीचे जातक. यांची शुद्ध प्रेमाची अपेक्षा कधी पूर्ण होत नाही. खूप देवभोळे असतात मीन राशीचे लोक, पण हा भोळेपणा बऱ्याचदा अंधविश्वाससुद्धा बनतो आणि स्वतःच नुकसान हे जातक करून घेतात. त्यामुळे मीन राशीच्या जातकांनी या गोष्टींबाबत अतिशय सावध राहायचं आहे. यानंतर पुढील अजून काही गोष्टी सांगते. घरामध्ये मीन राशीचे जातक बऱ्याचदा कमावते असूनसुद्धा त्यांना काय होतं, कुटुंब प्रमुखाचा दर्जा मिळत नाही. तसेच हे चित्र नोकरीच्या ठिकाणी सुद्धा बघायला मिळतं. मीन राशीचे जातक सरकारी नोकरीमध्ये जरी चांगले असले किंवा चांगल्या पदावरती असले तरी पण हे नेहमी कुणाच्या तरी दबावाखाली काम करताना आपल्याला दिसून येतात. मीन राशीच्या जातकांना जोडीदार मात्र उत्तम हिशोबी, नियमबद्ध, काटकसरी आणि काहीसा धूर्त आणि संशयीसुद्धा किंवा काहीसा वर्चस्व गाजवणारा मिळतो. मीन राशीचे जातक उत्तम व्यावसायिकसुद्धा असतात. यांनी व्यावसायिक भागीदारी यांच्या वैवाहिक जोडीदारासोबत करावी. व्यावसायिक भागीदारसुद्धा यांना चांगलेच लाभतात. मीन राशीच्या जातकांनी जीवनामध्ये समतोल साधण्याचा फार प्रयत्न करू नये. हे जितका प्रयत्न जीवनातील विस्कळीत झालेल्या गोष्टी सुधारण्यासाठी करतील तितकंच ते अधिक बिघडत जाईल. जे जसं आहे तसं स्वीकारून पुढे व्हा. काही गोष्टींवरती वेळ हेच एकमेव औषध असतं. आता मीन राशीच्या जातकांसाठी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही तुमचं कर्म कर्तव्य जितक्या निष्ठेने जितक्या साधनेने निभावाल किंवा कुणाचीही अपेक्षा न करता करत राहाल तितकं तुमचं भाग्य तुम्हाला उत्तम साथ देईल. अन्यथा जीवनामध्ये सतत उतार चढ यांची मालिका सुरू राहते. त्यामुळे ही एक काळजी घ्या, महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. कामाच्या ठिकाणी देव आणि धर्म यांची गल्लत करू नका. मागितल्याशिवाय प्रमोशन मीन राशीच्या लोकांना कधीच मिळत नाही. इथे तुम्ही कितीही काम केलं तरी तुम्हाला आपसूक प्रमोशन मिळत नाही आणि ते मागायला इगोमध्ये आणायचा नाही, बिनधास्त मागायचं. कारण तुम्ही तुमच्या कामामध्ये कितीही हुशार असलात तरी तुमच्या कामाची किंवा तुमच्या हुशारीची दखल आपणहून कुणी घेत नाही. कामाच्या ठिकाणी मीन राशीचे जातक एक सुंदर मार्गदर्शक सुद्धा असतात. आपल्या सोबतच्या लोकांना सुद्धा हे जातक कामाचं उत्तम ट्रेनिंग देतात आणि यांच्या हाताखाली शिकलेले लोक यांच्या पुढे सुद्धा बऱ्याच वेळा निघून जातात. मीन राशीच्या जातकांचे आर्थिक उत्पन्नाचे मार्ग हे ठोस आणि कायमस्वरूपी असतात, कारण हे जातक मेहनत करणारे असतात आणि नोकरी यांचा ठोस असा आर्थिक उत्पन्नाचा मार्ग असतो. मानसिक दडपण असेल, किडनी, लिव्हर, पित्त यांच्याशी संबंधित आजार मीन राशीच्या जातकांना होतात.
जीवनामध्ये हे जातक बऱ्याचदा इतरांसाठी जगताना किंवा इतरांच्या आवडीनिवडी जपताना स्वतःच्या इच्छांकडे दुर्लक्ष करताना आपल्याला दिसतात. या जातकांच्या जीवनात महत्त्वाची कागदपत्र गहाळ होतात किंवा ती न सापडल्यामुळे एकदा तरी जीवनामध्ये यांना नुकसान होतंच. मीन राशीच्या जातकांकडून इतर राशीच्या जातकांनी काय शिकावं? जीवनामध्ये चंदनापरी झिजून कीर्तिरूपी मागे उरावे या उक्तीप्रमाणे जीवन जगणारे, त्याचबरोबर अनेक इच्छा, आशा, अपेक्षांना मुरड घालून फक्त आपल्या माणसांना आनंद मिळावा यासाठी धडपडणारे आणि त्यातच स्वतःचा आनंद शोधणारे आणि निर्जीव वस्तूसोबतसुद्धा मीन राशीच्या जातकांच्या अतिशय जवळच्या भावना जोडलेल्या असतात. त्यामुळेच सुरुवातीचीच एक ओळ मी तुम्हाला सांगितली की मीन राशीचे जातक अतिशय संवेदनशील, त्याचबरोबर भावनाप्रधान असतात. जीवनाच्या अथांग डोहात विहार करणारे अतिसंवेदनशील मन म्हणजे मीन राशीचे जातक. तर हे जे काही भाकीत मी तुम्हाला सांगितलं हे फक्त लग्न राशी आणि भाव यावरून सांगितलेलं असून ग्रह आणि नक्षत्र यांचा यामध्ये काहीही संबंध नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मीन राशीबद्दल जी माहिती दिली, तर मीन राशीच्या जातकांनी मला कमेंट्समध्ये हे सांगायचं आहे की या या गोष्टी आमच्याशी मिळत्या जुळत्या आहेत, तर यापैकी कोणती गोष्ट तुमची अगदी मॅच झाली किंवा अगदी जुळून आली हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही फेसबुकवर आपला व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करायला विसरू नका. तिथेसुद्धा याच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.